तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघू शकता आपल्या इकडे आपली आजी बड्यापैकी स्वयंपाक बनवत आहे. आता काय की आजीचा आज का टाइम आहे म्हणते स्वयंपाक बनवायचा, मन झालं खरं आहे ना मा? ते मन झालं स्वयंपाक करायचं? हा?
हो.
कायची भाजी केली?
हे शेंगाची.
अजून?
वालाच्या शेंगा.
तर इकडे बघू शकता, हे काय, कशाची भाजी, कायची भाजी आहे?
मेथी ह्याची.
का? कायची?
भाजी होय का रे?
कायची भाजी होय?
हे इतकी आणली.
हा?
आपल्या
मेथीची? तर इकडे मेथीची भाजी केली आहे म्हणते आजीनं. आणि आणखी बघू काय केलं आहे तर. तर इकडे बघू शकता शेंगाची भाजी. काय शेंगा या?
वालाच्या.
वालाच्या शेंगाची भाजी केली इकडे. आता इकडे पोळ्या बनवणं सुरू आहे बढियापैकी.
जेवण.
आणि आजचा स्वयंपाक म्हणजे आपली हे कमला आजी करणार आहे म्हणते. कमला माय. भाकरी का करतो भाकरी? हा?
भाकरी नाही करत.
काहून करता नाहीत काय?
नाही.
का?
नाही.
काहून शिकवल्या नाही तुले?
नाही, नाही.
म्हणजे कोण नाही शिकवल्या?
बाबा आहे ना.
त्या मायचं नाव काय आहे?
अंजना बुडे.
अंजना बुडीनं इले म्हणते भाकरी बनवणं नाही शिकवल्या, तर आता पोळ्याच बनवणं शिकवल्या काय?
हो.
व्हायच्या का पोळ्या मग आता?
झाल्या.
हा?
झाल्या.
आज उपास घ्या का तुले?
नाही.
काल होता?
हो.
किती उपास करतो तू?
एक.
आता किती वर्षाची आहे तू?
2 वर्षाची.
हा?
2 वर्षाची.
किती? दोन?
हो.
2 वर्षाची फक्त?
हो.
बापरे, एवढी मोठी झाली तू, 2 वर्षाची आहे? हा?
हो.
मग आता स्वयंपाक कर लवकर. कोणाला द्यायचा जेवाले?
जेवण बाबांना.
ह्या आता सुनला जेवायला द्यायचा आहे का आज? हा?
हो.
म्हणजे काहून तिला करता नाही का स्वयंपाक?
नाही.
त्याच्या मायनं शिकवलं नाही का?
नाही.
हा? मग आता झाला स्वयंपाक, हा?
बाबा.
तर ते जेवण द्या मग. ये पटकन झाला बच्चा आजचा स्वयंपाक. भाकरी करशील का उद्या?
हो.
कायच्या?
ज्वारीच्या.
ज्वारी आहे का मग आपल्या इथं?
हो.
तर मित्रांनो, उद्या मग आपल्याला ज्वारीच्या भाकरी करून भेटणार आहे म्हणते. आता पाहू किती ज्वारीच्या भाकरी करून देते तर. असं म्हणते मग आता हे कमलाबाई उद्या. नाव कमलाबाई आहे म्हणते हिचं. पाहून घ्या इथं बढियापैकी इथं गॅस गीस खाली करून मस्त स्वयंपाक. त्यावेळेस होती का हे गॅस गी? का आता झाली? हा?
मला नाही करता येत उभ्यानं.
असं, असं. पहिले होते का गॅस? पहिले चुलीवरच करे स्वयंपाक?
माझ्या चुलीवरच करत.
हा? चुलीवर करे आहे ना तू स्वयंपाक?